नमस्कार मित्रांनो, मी dhiraj_ankushkar तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. या जिल्ह्यामध्ये asha swayamsevika bharti सुरू झालेली आहे. यासाठी तुम्हाला फक्त 10वी पास असणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा, तसेच यासाठी कोणते कागदपत्रे लागणार आहेत, अर्ज, त्यानंतर पात्रता काय असणार आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला अशाच पद्धतीचे व्हिडिओ नेहमी भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर अशा पद्धतीची मित्रांनो हे जाहिरात आहे दिनांक 12 एप्रिल 2023 रोजीची. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत asha swayamsevika पदे भरणेबाबत pimpri chinchwad महानगरपालिका corporation limited health and family welfare society अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान या कार्यक्रमासाठी asha swayamsevika पदे खालीलप्रमाणे भरायची आहेत. सदर पदाची शैक्षणिक अर्हता, पदसंख्या तपशील खालीलप्रमाणे पाहू शकता. तर इथे रुग्णालय झोन आहे, रुग्णालय दवाखाना इथे कॉलम पाहू शकता, त्यानंतर कामकाज किंवा कार्यक्षेत्र पाहू शकता आणि भरावाची संख्या, पदसंख्या आणि अर्ज स्वीकृतीचे स्थळ, दिनांक व वेळ. तर इथे आकुर्डीसाठी इथे तुम्ही पाहू शकता किती आहे जागा. त्यानंतर इथे कैलासवासी हब प प्रभाकर मल्हारराव कुटे मेमोरियल हॉस्पिटल आकुर्डी इथे 28 एप्रिल 2023 9 ते 12 वाजेपर्यंत तुम्हाला इथे अर्ज जमा करायचा आहे. तर पुढे आपण पाहणारच आहोत की अर्ज कशा पद्धतीने भरायचा, तो अर्ज तुम्हाला या ठिकाणी नेऊन द्यायचा आहे तुम्हाला जर या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल तर. त्यानंतर टोटल जागा जर पाहिल्या तर 24 जागा आहे हे आकुर्डीसाठी इथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आहे यमुनानगर. यमुनानगरमध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या एवढ्या जागा आहेत आणि यासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर इथे यमुनानगर रुग्णालय यमुनानगर इथे तुम्हाला फॉर्म नेऊन द्यायचा आहे 9 ते 12 वाजेपर्यंत. एकूण जागा जर पाहिल्या तर 6 आहे. त्यानंतर भोसरी रुग्णालय आहे. भोसरी रुग्णालयासाठी भरायचा असेल तर 26 एप्रिल 2023 सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत हे फॉर्म तुम्हाला नेऊन द्यायचा आहे. तर इथे एरियानुसार पाहू शकता, क्षेत्रसुद्धा पाहू शकता, एक एक जागा आहे सर्व ठिकाणी. तसेच इथे पुढे आल्यानंतर एकूण जागा 44 आहे. त्यानंतर यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय, तर इथे 3 जागा आहे, नेहरू नगर, विठ्ठल नगर पुनर्वसन, त्यानंतर गवळी माता आणि आंबेडकर नगर. इथे फॉर्म जमा करण्यासाठी YCM रुग्णालय चाणक्य सभागृह पहिला मजला 25 एप्रिल 2023 तुम्हाला इथे नेऊन द्यायचं आहे. नंतर आहे सांगवी रुग्णालय, इथे 2 जागा आहे. इथे फॉर्म भरायचा असेल तर अहिल्यादेवी होळकर महानगरपालिका शाळा सांगवी 29 एप्रिल 2023 फॉर्म नेऊन द्यायचा आहे. टोटल जागा पाहू शकता 15 जागा आहे. त्यानंतर जिजामाता रुग्णालय झोन आहे, इथे नवीन जिजामाता रुग्णालय पिंपरी 2 मे 2023 फॉर्म नेऊन द्यायचा आहे. तिथे क्षेत्र पाहू शकता, क्षेत्र तुम्हाला पाहून घ्यायचं आहे कुठे कुठे जागा आहेत. तुम्ही ज्या एरियामधून किंवा ज्या भागामधून येत असाल किंवा जिथे फॉर्म भरण्यासाठी पात्र असाल तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता.
अशा पद्धतीच्या या वॅकन्सी आहेत. संपूर्ण माहिती तुम्ही इथे पाहू शकता. अशा पद्धतीच्या एकूण जागा पाहिल्या तर इथे आहे 25 जागा. त्यानंतर तालेरा रुग्णालय आहे, इथे तालेरा रुग्णालय चिंचवड 4 मे 2023पर्यंत 9 ते 12 वाजेपर्यंत फॉर्म नेऊन द्यायचा आहे. कार्यक्षेत्र पाहू शकता, इथे एकूण 16 जागासाठी आहे. त्यानंतर नवीन थेरगाव रुग्णालय, इथे नवीन थेरगाव रुग्णालय थेरगाव दिनांक 3 मे 2023 सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत फॉर्म नेऊन द्यायचा आहे. एरिया पाहू शकता, क्षेत्र पाहून घ्यायचं आहे तुम्हाला कोणते कोणते सुंदर कॉलनी आहे, गणेशनगर इथे पाहू शकता तुम्ही. टोटल जर पाहिलं तर इथे एकूण 21 जागा आहे आणि टोटल 154 जागा इथे राहणार आहे सर्व एरिया मिळून. आशा स्वयंसेविका या पदाची शैक्षणिक अर्हता, अनुभव व खालील वय खालीलप्रमाणे आहे. तर इथे पाहू शकता शैक्षणिक अर्हता काय आहे, किमान 10वी उच्च शिक्षित महिलांना प्राधान्य राहणार आहे. विवाहित महिलांना प्राधान्य. उमेदवार इथे जाहिरातीमधील नमूद स्थानिक वस्तीमधील कायमची रहिवासी असणे आवश्यक आहे. कामाचे स्वरूप आशा स्वयंसेविकांनी महानगरपालिकाच्या रुग्णालय दवाखाना कार्यक्षेत्रात रुग्णांना शासनकडील निर्देशानुसार संदर्भ सेवा पुरवण्याच्या आहे व त्यानुसार त्यांना शासन नियमानुसार फक्त कामावर आधारित मोबदला अदा केला जाईल. अनुभव संबंधित लोकसंख्येमध्ये यापूर्वी लिंक वर्कर कार्यरत असल्यास व ते लिंक वर्कर आशा स्वयंसेविका म्हणून काम करण्यास इच्छुक असल्यास लिंक वर्करची आशा स्वयंसेविका म्हणून निवडीसाठी प्राधान्य देण्यात येईल. अनुभवाच्या बाबतीत अनुभवाचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे की वय 20 ते 45 वर्ष. अटी आणि शर्ती पाहू शकता. 2 नंबरला आहे सदरची पदे केवळ प्रकल्प कामकाजासाठी तात्पुरत्या स्वरूपात भरावयाची असून 31 मार्च 2023 पर्यंत अथवा प्रकल्प बंद होताच आपोआप संपुष्टात येतील. सदर जाहिरातीमधील पदसंख्येमध्ये बदल होऊ शकतो. सदरची भरती रद्द करणे अथवा स्थगित करणे तसेच निवड नियुक्ती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर कोणत्याही कारणावर. तर अशा प्रकारच्या एकूण 8 प्रकारच्या इथे अटी शर्ती आहे, इथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर शेवटचं जर पाहिलं तर वेळ न घालवता आपण महत्त्वाचं पाहूया या ठिकाणी. नियुक्ती आशा स्वयंसेविका शासन आदेशानुसार कामावरती आधारित मोबदला DBTद्वारे थेट बँक खात्यामध्ये येणार आहे. त्यानंतर 9 नंबरला आहे जे काही डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला त्याची जी काही साक्षांकित प्रत जोडायची आहे, मूळ कागदपत्र जोडायची नाही आहे सोबत. तर एकूण 100 गुणामध्ये हे विभागणी करण्यात आलेली आहे. 100 गुण इथे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने विभागणी करण्यात आलेली आहेत. तसेच त्यानंतर आता तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे कागदपत्रे कुठली लागणार आहेत, तर इच्छुक आणि पात्र उमेदवारांना मनपा संकेतस्थळ वर दिलेल्या नमुन्यातील अर्ज व त्यामध्ये शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र व खालील कागदपत्राची छायांकित सत्यप्रत जोडाव्यात. त्यानंतर अर्जासोबत मूळ कागदपत्रे जोडू नयेत. पासपोर्ट साईज फोटो 3, जन्मतारखेचा पुरावा, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, रहिवासी दाखला, आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड बिल, कार्यक्षेत्रातील स्थायिक रहिवासी असल्याबाबतचा पुरावा, पॅन कार्ड.
Marriage certificate. अर्जाचा नमुना पाहू शकता. इथे एक फोटो चिटकवायचा आहे. त्यानंतर आरोग्य वैद्यकीय अधिकारी, pimpri chinchwad महानगरपालिका भवन, इथे तुम्ही ॲड्रेस पाहू शकता. त्यानंतर आशा स्वयंसेविका पदासाठी अर्ज संदर्भ, त्यानंतर इथे महोदयमध्ये तुमचं नाव येणार आहे. त्यानंतर संपूर्ण नाव, सध्याचा पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल ID, धर्म, जात, प्रवर्ग, जन्मतारीख, वय, वर्ष, महिने सर्व टाकायचे आहे जन्मतारखेमध्ये. त्यानंतर अर्जदाराची माहिती द्यायची आहे, 10वी, त्यानंतर अतिरिक्त शिक्षण असेल तर ते, कामाचा अनुभव, विवाहित किंवा विधवा असेल त्याची तुम्हाला माहिती द्यायची आहे. त्यानुसार तुम्हाला गुण मिळणार आहे. तांत्रिक व इतर अर्हता तपशील तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला सही आणि डेट टाकून तुम्हाला फॉर्म नेऊन द्यायचा आहे. ॲड्रेस पाहू. सोबत जोडायचे कागदपत्रेमध्ये 10वी, अनुभव प्रमाणपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, नावात बदल असल्यास गॅजेट, त्यानंतर जन्म दाखला, आधार कार्ड, मतदान कार्ड आणि रेशनिंग कार्ड अशा पद्धतीचे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण आशा स्वयंसेविका भरती निघालेली आहे त्याबद्दलची संपूर्ण अशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ किंवा माहिती महत्त्वाची वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.